आज या ठिकाणी माननीय सौ कांचनताई राहुलदादा कुल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान, पहिल्या पर्वातील पहिलं मैदान दौंड केसरी 2025 या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ 310 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ 45 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं मैदान दौंड केसरी 2025. आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी रासाई प्रसन्न आकाश शिंगटे नांदगाव कार्तिक शंभू ग्रुप येवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली, घरचा साज पाला शंभू कार्तिक ग्रुप यवतकरांचा घरचा साज कार्तिक आणि शंभू त्याच्या भव्य आणि दिव्याच्या दौंड केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
माननीय सौ कांचनताई राहुलदादा कुल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आजचं चौफुलाकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न बळीरामप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे आणि अमोल भैया शिंदे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, बैरामप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे आबे ड्रायव्हर पुणे यांचा सर्जा पाला आणि चतुरीला कुमारी आदिरा अभिषेक निगडे गुळुंचे गुळुंचेकरांचा सुंदर पाला. सुंदर आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्याच्या दौंड केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं चौफुलाकरांचं मैदान दौंड केसरी 2025. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न कुमार संदेश शेठ पडवळ एकविरा कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, संदेश शेठ पडवळ एकविराकरांचा बगीरा पाल आणि त्याच्या जोडीला कुमारी जिजा गणेश पवार वडगाव निंबाळकर यांचा राजा पाला घरचा साथ पाला बगीरा आणि राजा आजच्या भव्य आणि दिव्याच्या दौंड केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
चौफुलाकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आकाश शेठ उंद्रे हडपसर पुणे जय भवानी प्रसन्न धारणा कॅम्प हरण्या ग्रुप कुरबावी सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी आणि गणेश शिंदे चेअरमन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली, आकाश शेठ उंद्रे हडपसर पुणे हरण्या ग्रुप कुरबावी यांचं बागड पाल आणि त्याच्या जोडीला सरपंच रामाभाऊ पांढरे संग्रामपूर शिर्डी गणेश शिंदे चेअरमन यांचा पाखऱ्या पाला.
पाखरे आणि बागर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं आज मैदान संपन्न झालं. दौंड केसरी 2025 चौफुलाकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली कळंबी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बापूशेठ वाडे वाघोली पुणे, उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबी यांचा 1 BHK चा मानकरी शंभू पाल आणि तेतुडीला पैलवान प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावधर यांचा लक्षा पाला. लक्षा आणि शंभूची गाडी आजच्या दौंड केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं पहिल्या पर्वातील पहिलं चौफुलाकरांचं मैदान दौंड केसरी 2025 आणि याच मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न एके बैलगाडा संघटना 2 भावी आमदार आदित्य दादा राहुल कुल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच राजाभाऊ मारणे, देवा बावरे ग्रुप पुरवडे मुळशी, मुळशीकरांची रणमशीन सर्जापाल आणि तेतोडीला कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूर, करंजेपूर एक्सप्रेस सर्जापाल नवीन खरेदी सर्जा आणि सर्जाची आजच्या दौंड केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
पहिल्या पर्वातील पहिलं मैदान चौफुलाकरांचं शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न सोमनाथ शेठ शेलार देलवडी, कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव आणि कुमार मल्हार अमोल जाधव शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
गटाला गाडी मधून पाहिली, सेमीला डाव्याकडनं गाडी सेमीला फायनल साठी पात्र ठरली. फायनलला गाडी 1 नंबर तासावरून पळाली आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानात द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा शंकर उर्फ भोळा पाळा आणि तेतोडीला कुमार मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळ यांचा संग्राम 31-31 पाहिला. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील संग्राम आणि शंकर भोळा द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
माननीय सौभाग्यवती कांचनताई राहुलदादा कुल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान दौंड केसरी 2025 पहिल्या पर्वातील पहिलं चौफुलाकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न खंडोबाची वाडी, जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी आणि बापू शेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओपनचं मैदान आहे, परंतु आदतनं टक्कर दिलेल्या आजच्या दौंड केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. सुंदर असा आदत पाला सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी आणि बापूशेठ आंबेकर वडतोडीला रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत, साईनाथ पाटील दिवा मुंबई, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, राहुल बापू जाधव पुसेगाव यांचा लक्ष लक्ष आणि आदत किंग सोन्या 22-11च्या दौंड केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा.